लांजा बोरथडे ग्रामीण पुनर्रचना शिबिर संपन्न. कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लांजाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि बोरथडे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय विशेष निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले. सध्या वर्षी कोकणात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे सगळीकडे पिण्याचा पाण्याचा प्रश्न भेडसावत असलेले चित्र पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर बंधारे बांधण्याची गरज लक्षात घेऊन बोरथडे येथील ग्रामस्थ सुबोध सरफरे व सर्व सहकारी यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागातील स्वयंसेवकांचे शिबिर आपल्या गावी घेण्यात ठरवले. या 2 दिवसीय शिबिरामध्ये एकूण 100 स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. या सर्व स्वयंसेवकांच्या माध्यमातून 2 दिवसात 4 बंधारे बांधण्यात आले.
मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज अधिपती गणपती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्यायालंपारंगत न्यायरीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा, श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा, श्री श्री शिवछत्रपती महाराजांचा, श्री संभाजी महाराजांचा, श्री.
तसेच सार्वजनिक परिसर स्वच्छता देखील करण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन माजी आमदार गणपतराव कदम, सुबोध सरफरे, नरेंद्र राणे, राजेंद्र राणे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता कदम तसेच समस्त ग्रामस्थांच्या यांच्या वतीने करण्यात आले होते. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार गणपतरावजी कदम यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व विशद करताना कौशल्य विकास आणि त्यावर आधारित व्यक्तिमत्व विकास याविषयी मार्गदर्शन उत्तम प्रकारे केले. मुंबई येथील प्रख्यात संजीवनी इंडस्ट्रीजचे मालक व बोरथडे येथील रहिवासी सुमेध सरफरे याच्या वतीने टी शर्ट व वह्यांचे वाटप करण्यात आले. लांजा बोरथडे ग्रामीण पुनर्रचना शिबिर संपन्न. कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लांजाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि बोरथडे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय विशेष निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले. सध्या वर्षी कोकणात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे सगळीकडे पिण्याचा पाण्याचा प्रश्न भेडसावत असलेले चित्र पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर बंधारे बांधण्याची गरज लक्षात घेऊन बोरथडे येथील सुबोध सरफरे व सर्व सहकारी यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागातील स्वयंसेवकांचे शिबिर आपल्या गावी घेण्यात ठरवले. या 2 दिवसीय शिबिराचे प्रमुख राहुल मराठे याच्यासोबत एकूण 100 स्वयंसेवकांनी सहभाग नोंदवला. या सर्व स्वयंसेवकांच्या माध्यमातून 2 दिवसात 4 बंधारे बांधण्यात आले. तसेच सार्वजनिक परिसर स्वच्छता देखील करण्यात आली.
सुरुवातीलाच मी मनापासून धन्यवाद देतो.
कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार गणपतराव कदम, सुबोध सरफरे, भाऊ वंजारे, जयवंत श्री, सुमेध सरफरे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता कदम, गावातील प्रमुख मानकरी व ग्रामस्थांच्या उपस्थित करण्यात संपन्न झाला.
सुबोध आणि त्याची सगळी नवी फील्ड, तुम्ही या छोट्याशा गावात या लोकांनी आंदण दिलेलं गाव म्हणतो आपण, या ओसाड गावामध्ये हे जे नंदनवन तुम्ही घडवलं त्या सगळ्यामध्ये कोणाला तरी नेतृत्व हे करावंच लागतं, त्यामुळे ते सुबोधने केलंय आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला साथ.
शिबिराला आमदार गणपतरावजी कदम यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व विशद करताना कौशल्य विकास आणि त्यावर आधारित व्यक्तिमत्व विकास याविषयी मार्गदर्शन उत्तम प्रकारे केले.
करतात आणि कॉलेजचं नाव निश्चितपणे त्या गावातल्या लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात.
स्टार यावेळी रवींद्र गोपाळ राणे हे गावातील जिल्हा परिषद शाळेचे लाईट गेली 8 वर्षे असल्याने त्याचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला.
आणि मग ही माहिती घेत असताना मग सगळ्या लोकांनी ठरवलं की बाबा आमच्याकडे काय नको शिबिर, आमच्याकडे एक शिबिर व्हायला पाहिजे.
मुंबई येथील प्रख्यात संजीवनी इंडस्ट्रीजचे मालक व बोरथडे येथील रहिवासी सुमेध सरफरे याच्या वतीने टी शर्ट करण्यात आले.
आणि या भावनेतनं सन्मान्य सुबोध सरफरे, त्यांचे सर्व सहकारी यांनी तुमच्याकडे ती मागणी केली.
तुम्ही पण ती मोठ्या मनानं स्वीकारली आणि या ठिकाणी हे 2 दिवसाचं विशेष शिबिर जन्म आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर शिबिर 3 वर्षासाठी आपण गाव निवडतो, 8 दिवस त्या गावात असतो, परंतु हे खास जसं अधिवेशन असतं दादा तसं हे खास शिबिर, हां, हे खास अधिवेशन या बोरथडे गावासाठी दिलेलं आहे.
खास अधिवेशन.
आणि आपण का दिलं याची माहिती तुम्ही सांगितली. एक तर या गावचे सुपुत्र कैलासवासी काकासाहेब सरफरे यांचे आमचे ऋणानुबंध आपले आहेत. त्या ऋणानुबंधातनं जाणीव ठेवून कुठेतरी त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी जमलो अशी आपली एक भावना आहे.